नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, FDA मार्फत सरळ सेवा भरतीची मित्रांनो जाहिरात जी की मित्रांनो प्रसिद्ध करण्यात आलेली आहे गट ब आणि गट क या दोन संवर्गातील पदभरतीसाठी. मित्रांनो, ज्याचे की आपण रिसेंटली सर्व काही डिटेल व्हिडिओ आपण पाहिलेले आहे, ज्यामध्ये ऑनलाईन अर्ज वगैरे संपूर्ण काही आपण सांगितलेलं आहे. त्यासोबतच आपण यापूर्वी मित्रांनो याचा सिलेबस देखील आपण तुमच्यासाठी एक्सप्लेन केलेला होता, ज्यामध्ये आपण सर्व काही सिलेबस A to Z आपण पाहिलेला आहे. त्या व्हिडिओला बऱ्याच विद्यार्थ्यांनी जे की स्टडी मटेरियल संदर्भामध्ये कमेंट्स केलेले होते की याचं परफेक्ट स्टडी मटेरियल जे की कुठे मिळणार असेल, ज्यामध्ये या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जे की टेक्निकल आणि नॉन टेक्निकल दोन्ही भाग आहेत. ज्यामध्ये नॉन टेक्निकल पाहिलं, ज्यामध्ये तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता जे की GK, math, Marathi grammar, English grammar हे सर्व काही इन्क्लूड यामध्ये आहे. ज्यासाठी तुम्हाला जे आहे 15-15 क्वेश्चन्स या प्रकारचे असणारे आहे, ज्यामध्ये 15 जर पाहिलं आपण, ज्यामध्ये 60 प्रश्न हे तुमचे मित्रांनो नॉन टेक्निकल आणि 40 प्रश्न जे की टेक्निकलचे असणारे आहे. तर 40 प्रश्नामध्ये तुम्हाला 80 गुण मिळवायचे आहे टेक्निकलचे, तर 60 प्रश्नामध्ये जे की तुम्हाला 120 गुण असे की तब्बल मित्रांनो 200 गुणाचं तुम्हाला या ठिकाणी पेपर असणारा आहे. तर मित्रांनो, सर्वात प्रथम म्हणजे की याचा स्टडी मटेरियल आणि रेफरन्स बुक मार्केटमध्ये जे की सध्याला उपलब्ध नाही आहेत मित्रांनो. जोपर्यंत उपलब्ध होतील तोपर्यंत मित्रांनो जे की परीक्षेची तारीख देखील आलेली असेल. त्यामुळे मित्रांनो याचा परफेक्ट स्टडी मटेरियल कुठून मिळवायचा, कसं मिळवायचं आणि तयारीला कसं लागायचं, ज्यामुळे तुम्हाला एकदम परफेक्ट गायडन्स मिळेल. आणि त्यासोबतच प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर्स कुठून मिळतील तुम्हाला, या संदर्भात आपण सर्व काही या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. तर व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, व्हिडिओला मित्रांनो शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा. आणि मित्रांनो तुम्ही या स्टडी मटेरियलला फॉलो केलात तर 100% मित्रांनो तुम्ही या एक्झाममध्ये यश मिळवू शकता. तर सर्वप्रथम तुम्हाला अभ्यासक्रम तर सर्वांना माहितीच आहे, ज्यामध्ये दोन्ही पदांकरता फक्त टेक्निकल सेक्शनमध्ये मित्रांनो 2-4 जो काही टॉपिक्स आहेत, ज्यामध्ये मायक्रोबायोलॉजी आणि बायोकेमिस्ट्री हे दोन टॉपिक ॲडेड आहेत. तर गट क च्या पदासाठी हे दोन टॉपिक जे की ॲडेड नाही आहेत, तरी पण तुम्हाला तुमच्या स्टडी मटेरियलमध्ये याचा देखील अभ्यास करायला मिळणारा आहे. तसेच मार्केटमधले काही असे देखील कोर्सेस आहेत जे की ज्यासाठी तुम्हाला हायली पेईंग म्हणजे ज्यामध्ये 4000 5000 असे कोर्सेस आहेत, 2000चे कोर्सेस आहेत जे की अफोर्डेबल नाहीत 100%, त्यासोबतच तुम्हाला ते यशाची गॅरंटी देत नाहीत. पण मित्रांनो आपल्याकडे 100% यशाची गॅरंटी आहे, त्यासोबतच हे अफोर्डेबल देखील आहे. तर तुम्हाला पाहूया आपण की एकदम इझीमध्ये आणि सर्वात सोप्या पद्धतीने स्टडी मटेरियल कोण्या ठिकाणी मिळणार आहे. तर ऑलरेडी आपलं स्टडी मटेरियल बऱ्याच विद्यार्थ्यांनी मिळवलेलं आहे व त्यांची रिस्पॉन्स देखील आम्ही तुम्हाला सांगत आहोतच. तर मित्रांनो यासाठी आपला स्पेशली क्रॅश कोर्स जे की उपलब्ध आहे अन्न व औषध प्रशासन भरती, ज्यामध्ये तुम्हाला अतिसंभाव्य प्रश्न संच व त्यासोबत तुम्हाला ई बुक देखील आहेत अभ्यासण्यासाठी व त्यासोबत तांत्रिक म्हणजे मित्रांनो टेक्निकलची संपूर्ण काही 80 गुणाची देखील आपण तयारी याद्वारे करून घेतलेली आहे. आणि मित्रांनो हे परफेक्टली परिपूर्ण TCS pattern आधारित आहे. याद्वारे मित्रांनो तुम्हाला मराठी ग्रॅमर, इंग्लिश ग्रॅमर, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी व तांत्रिक प्रश्नसंच या ठिकाणी तुम्हाला मिळणारा आहे मित्रांनो. आणि यास हे फक्त मित्रांनो सर्वप्रथम तुम्हाला सांगू इच्छितो की हे मित्रांनो तुम्हाला सॉफ्ट कॉपीद्वारे मिळणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला व्हिडिओ लेक्चर्स वगैरे नसतील, परंतु सॉफ्ट कॉपी अशा प्रकारच्या आहेत की ज्यामार्फत तुमचा 100% अभ्यासक्रम हा मित्रांनो परिपूर्ण होणार असेल. जो तुम्ही वरी 200 गुणाचा अभ्यासक्रम पाहिलेला आहे तो 200 गुणाचा आपण सर्व काही यामध्ये कव्हर केलेला आहे आणि मित्रांनो 100% यामधलंच तुमच्या परीक्षेमध्ये येऊ शकतं, कारण का आपण रिसेंटली जी DFSLC एक्झामसाठी आपण जो क्रॅश कोर्स बनवला होता त्यामध्ये मित्रांनो 75% मित्रांनो आपण जो दिलेला होता त्यामध्ये मित्रांनो जो की इन्क्लूड होता. काही शिफ्टना मित्रांनो एक्झॅक्टली आला होता, तर काही शिफ्टना मित्रांनो जो की थोडक्यामध्ये बदल होता, पण फायदा हा भरपूर विद्यार्थ्यांना झालेला आहे. त्या प्रकारेच आपण FDAसाठी देखील एक क्रॅश कोर्स घेऊन आलेलो आहे, ज्यामध्ये तुमचा A to Z अभ्यासक्रम असेल. तर वैशिष्ट्यांमध्ये तुम्ही या ठिकाणी पाहू शकता जे की FDAची भरती अभ्यासक्रमानुसार सर्व काही असेल, म्हणजे की 100 प्रश्न 200 गुण या प्रकारे सर्व काही आपण पेपर पॅटर्न फॉलो केलेला आहे. TCS अतिसंभव प्रश्न समावेश आहे, म्हणजेच की जे TCSने रिसेंटली जे काही एक्झाम घेतलेले आहे, ज्यामध्ये तलाठी असो, वनरक्षक असो, इतर ज्या परीक्षा आहेत त्यांना आपण पेपर ॲनालिसिस करून आणि जे मोस्टली रिपीटेड क्वेश्चन आहेत विचारण्यात येणारे ते आपण यामध्ये इन्क्लूड केलेलं आहे. महत्त्वाच्या चालू घडामोडीचा आपण यामध्ये समाविष्ट केलेला आहे, जे की GCAचा सेक्शन जो असतो जो की सर्वात महत्त्वाचा असतो तुमच्यासाठी. त्यानंतर कमी वेळेमध्ये संपूर्ण तयारी होणारी असेल. त्यासोबतच analytical chemist plus senior technical assistant specially आपण MCQ question bank जो की तुम्हाला टेक्निकलमध्ये मिळणार आहे, त्यामध्येच तुम्हाला प्रिव्हियस इयर क्वेश्चन देखील मिळणारे आहेत, म्हणजेच की 2017 आणि 14चा जो एक्झाम झालेला आहे त्यामधले जे काही टेक्निकलचे इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहेत जे की यावेळेस रिपीटेड होऊ शकतात, त्यामुळे आपण प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स देखील आपण इन्क्लूड केलेले आहेत, ज्या या दोन्ही पदांसाठीचे, ज्यामध्ये analytical chemistry plus senior technical assistant specially MCQ question bank आहे आणि 2014 व 17मध्ये विचारले गेलेल्या प्रश्नांचा आपण त्यामध्ये समावेश केलेला आहे, जेणेकरून तुम्हाला परफेक्टली अभ्यास हा करता यावा या उद्देशाने. आणि मित्रांनो तुम्हाला PYQ कुठेच मिळत नाहीत, फक्त आपल्याजवळ हे सर्व काही उपलब्ध आहे. त्यानंतर 100% अभ्यासाची तयारी आपल्या एकाच ठिकाणी होऊन जाणार असेल, त्यामुळे तुम्हाला कोणताही कोर्स घेण्याची आवश्यकता नाही, कोणतेही तुम्हाला मित्रांनो जे काही बुक्स आहेत ते देखील तुम्हाला मिळवण्याची गरज नाही, सर्व काही टेक्निकल नॉन टेक्निकल याद्वारे कव्हर होणार असेल. त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला आता काय काय मिळेल व कसे मिळेल, तर मित्रांनो हे सर्व काही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियल व्हॉट्सअप सेलरची लिंक आहे, त्यावर क्लिक करून तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करावा लागेल. त्यांचा नंबर देखील तुम्ही नोट डाऊन करून घेतला तरी चालेल, ज्यामध्ये 8956434511 हा मित्रांनो आपल्या व्हॉट्सअप सेलरचा नंबर आहे व तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील मित्रांनो लिंक उपलब्ध आहे आपल्या व्हॉट्सअप सेलरशी, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो सर्व काही घेऊ शकता. व्हॉट्सअप बॉक्स आपला जो डिस्क्रिप्शन बॉक्स आहे त्यामध्ये लिंक आहे. तर यामध्ये तुम्हाला 10 टेस्ट सिरीज मिळतील, नोट्स मिळतील, म्हणजेच की ई बुक आहेत मित्रांनो. त्या ठिकाणी तांत्रिकीचा 1000 प्रश्नांचा प्रश्नसंच मिळणार असेल, त्यासोबत प्रिव्हियस इयर क्वेश्चन जो देखील तुम्हाला त्यामध्ये मिळणारे आहे, ज्यामुळे मित्रांनो तुमचा A to Z अभ्यासक्रम विथ रिव्हिजन या ठिकाणी कंप्लीट होणार असेल. आणि मित्रांनो, या कोर्सची प्राइस फक्त 500 ठेवण्यात आलेली आहे, ज्याद्वारे तुम्ही सर्व काही मिळवू शकताय. जर हे मिळवला तर तुम्हाला बाकी दुसरे काहीच काही मिळवण्याची मित्रांनो गरज भासणार नाही. सर्व काही तुम्हाला एकाच ठिकाणी हे मिळणार असेल आणि 100% मित्रांनो तुम्हाला या बाहेरचं काहीच विचारलं जाणार नाही. त्यामुळे तुम्ही याचा जरी परिपूर्ण अभ्यास केला तर मित्रांनो तुम्ही 100% येणाऱ्या कमी काळामध्ये देखील मित्रांनो तुम्ही याचा परिपूर्ण अभ्यास करून मित्रांनो तुम्ही परीक्षेसाठी रेडी राहू शकता. जर तुम्हाला मिळतं मित्रांनो मिळवायचा असेल हा परिपूर्ण अभ्यासक्रम FDAचा, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मित्रांनो लिंक देण्यात आलेली आहे, तुम्ही तेथून सर्व काही मित्रांनो आपला अभ्यासक्रम हा घेऊ शकता. जर ज्या विद्यार्थ्यांना मिळवायचा आहे त्यांनी नक्की आपल्या व्हॉट्सअपशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो लगेचच्या लगेच मिळवून घ्या व चांगल्या आणि उत्तम तयारीला मित्रांनो आज या क्षणापासून लागा. आणि मित्रांनो कोणत्याही प्रकारचा फ्रॉड वगैरे नाही, कारण का आपल्याकडे 1000+ मित्रांनो स्टुडंट्स आहेत ज्यांनी सक्सेस मिळवलेले आहेत ऑनलाईन एक्झाम्स थ्रूमध्ये मित्रांनो, जे की रिसेंटली झालेलं आहे. त्यामुळे बिंदास तुम्ही त्या ठिकाणी सर्व काही कॉन्टॅक्ट करून नोट्स व मित्रांनो तुम्ही ई बुक किंवा टेस्ट सिरीज मिळवू शकता. मित्रांनो, जर मिळवायचं असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा आणि अन्न व प्रशासन विभाग भरती मित्रांनो तयारीला जोरदार पद्धतीने लागा मित्रांनो. तर अशी होती माहिती. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. अशा प्रकारचे आपल्या चॅनलवर व्हिडिओ येत असतात ज्यामध्ये आपण सर्व सरळ सेवा भरतीचं मार्गदर्शन तुम्हाला करत असतो मित्रांनो. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.